भारतीयांची वैयक्तिक माहिती अनधिकृतपणे मिळवल्याचा वहीम असलेल्या इंग्लंडमधल्या केम्ब्रिज अनालिटिका या कंपनीची नेमकी भूमिका शोधून काढण्याचे केंद्र सरकारचं सीबीआयला आदेश. बँकांना बुडवून परदेशी पळालेला उद्योजक विजय मल्ल्या याची मालमत्ता विकून कर्जवसुली करायची परवानगी बँकांना देणाऱ्या आदेशाविरुद्ध याचिका दाखल करण्याची परवानगी अपिली न्यायालयानं नाकारली. पाकिस्तानात आपल्याला जनादेश मिळाला असल्याचा माजी क्रिकेटपटू इम्रान खान यांच्या तेहरीक ए इन्साफचा दावा, अधिकृत निकालांची घोषणा अद्याप नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 29 जुलैला आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार. या मालिकेचा हा 46वा भाग. प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा लाभ राज्यातल्या अधिकाधिक बेरोजगार युवक युवतींना व्हावा यासाठी स्वतंत्र वेब पोर्टल विकसित करण्यात येत असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं निवेदन. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन येत्या 1 आणि 2 ऑगस्ट रोजी औरंगाबाद इथं होणार. समाज माध्यमांच्या गैरवापरामुळे समाजात हिंसाचार आणि सामूहिक हिंसेसारख्या घटना वाढत असल्यानं त्याला चाप लावण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांचं निवेदन. राज्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेशासाठी आता अधिवास प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यात कोणतेही बदल नाहीत, संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी दिली माहिती. गायींच्या प्रजननासाठी औरंगाबादमध्ये प्रयोगशाळा उभारली जाणार, प्रयोगशाळेसाठी 35 कोटी रुपये मंजूर. नांदेड जिल्ह्यात माहूरगडावर 50,000 सीडबॉल्सची लागवड, विद्यार्थ्यांचा मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग. पाण्याचा कार्यक्षम वापर या नाबार्डच्या राज्यस्तरीय अभियानाला अहमदनगर जिल्ह्यात राळेगण सिद्धी इथून प्रारंभ. निवडणुकीचा हिशोब वेळेत सादर न केल्याबद्दल नांदेडमधल्या किनवट महानगरपालिकेमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 आणि भाजपाचा 1 नगरसेवक अपात्र. गुंतागुंतीच्या गुन्ह्यांचा छडा लावण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांनी उत्पादनं ही चिनी उत्पादनांपेक्षा दर्जेदार असल्याचं सांगत त्यांना प्रोत्साहन देण्याची गरज संसदेच्या वाणिज्य समितीनं केली व्यक्त.